श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे, ज्या भक्तांच्या मनामध्ये तोंडामध्ये सतत श्री स्वामी समर्थ हा जप चालू आहे त्या भक्तांना कधीच घाबरण्याची गरज नाही, कारण स्वामी हे नेहमी त्या भक्तांच्या आसपास असतात. कारण श्री स्वामी समर्थांना नामस्मरण केलेलं खूप प्रिय आहे. स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. आणि ज्या भक्तांच्या मनात नेहमी श्री स्वामी समर्थांचा जप चालू असतो त्या भक्तांच्या आसपास श्री स्वामी समर्थ हे नेहमी आहेतच आणि ते आपल्या भक्तांना पावलोपावली दाखवून देखील देत असतात की जसं स्वामींचं एक वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि तसेच स्वामी आपल्या भक्तांना दाखवून देतात. कारण श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की कधीच कोणाचे स्वतःकडे काहीच ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की आपल्या भक्तांना खूप काही देऊन जात असतात. एकदा जरी एखाद्या भक्ताने श्री स्वामी समर्थ म्हटले तरी मनापासून म्हटलेले, हाक मारलेले स्वामी नेहमीच भक्ताच्या हाकेला धावून जातात. मग तुम्हीच विचार करा, जर सतत एखादा भक्त श्री स्वामी समर्थ म्हणत असेल तर स्वामी त्या भक्तांच्या नेहमीच बरोबर असणार आहेत. आणि स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर असतात याची प्रचिती प्रत्येक भक्तांना स्वामींनी दिलेली आहे. कारण भक्तांच्या आयुष्यात नेहमीच आगळे वेगळे सुंदर असे चमत्कार स्वामी करत असतात आणि हेच आगळे वेगळे चमत्कार आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या परभणी येथील आहेत. त्या ताईंनी अगोदर देखील आपल्या चॅनलवर सुंदर सुंदर असे त्यांना आलेले अनुभव शेअर केलेले आहेत आणि त्या ताईंचं नाव हे भारती ताई आहे. चला तर त्यांच्या आयुष्यात जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हा, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात?
हो, मी एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
आम्ही लई छान आहोत.
हा हा हा.
अं, तुम्ही अं, फळाचा व्हिडिओ बघितला की नाही आमचा?
कोणता?
अं, देवडांगराच्या फळाचा वाट
हा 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 हा.
तुम्हाला पाठवला होता ना?
हो हो, पाठवला होता की. बघितलं.
हा हम्म, म्हणजे एकवीस फळाचा मी व्हिडिओ करून तुम्हाला पाठवला होता, पूजा मांडली होती.
हा हा हा, फूल वगैरे पडलेलं ते का दुसरा?
हा हा, फुल पडलं होतं ना. नाही, आ-
जास्वंदीच.
जास्वंदीचं फुल पडलेलं होतं का?
हा पडते की.
हां हां, पाहिलं ना मी.
अखंड देवडांगराच्या फळाची पूजा होती, त्याच्यावर स्वामीची सगळ्याची माळी हे ठेवून मी फोटो काढून व्हिडिओ बायाला बोलून जे जे स्वामी भक्त आहात त्या त्याला बोलून त्याला एक एक फळ दिलं तर दहा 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 किलोचं एक एक फळ होतं.
हां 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 हां, अरे वा.
तुम्हाला मी पाठवलं होतं.
हां, पाठवलेत की. आणि फोटो एक वाट पाठवलेले आहेत, ते तुमचेच आहेत का?
हां हां, मी भारतीबाई बोलतो परभणी जिल्ह्यातून.
हां हां हां, बोला ना ताई.
अखंड देवडांगराच्या फोटून त्याच्यावर काही बाई कुंकाचे हळदीचे माळी महाराजाच्या फोटो हे सगळं त्यांच्यावर सगळ्यावर आहे. श्री समर्थ म्हणून मी त्या बायाला एक एक फळ दिलेलं बघा.
हां हां हां.
तुम्हाला पाठवलं दुसऱ्याच्या मोबाईलवरून पाठवलं, मोठं आहे ना मोबाईल.
हां, ती फोटो माझ्याकडे आहेत, पण आता तुमचा अनुभव नाही, मग मी त्याच्या कशावर शेअर करणार असं नाही का?
हां हां, मी भारतीबाई बाबुराव अडकिने बोलतो. शेअर करा मॅडम तुम्ही.
पण अहो ऐका ना, मग मी नुसते फोटो तुमचे कसे शेअर करणार?
ताई.
तुमचा काय अनुभव वगैरे असेल तर सांगा, मग मी त्याच्यामध्ये तुमचे फोटो ठेवीन ना.
हां, मला अनुभव आलेला आहे ना. मी दोन बिया घेतल्या, शेतात नेऊन लावल्या.
अं, कधी आलेला आहे अनुभव?
हे झाले बघा त्याला मग एक महिना होती आता.
हां हां हां. ताई, तुम्हाला नाव सांगायचं आहे का तुमचं?
हां सांगा की, भारतीबाई आहे नाव माझं, भारतीबाई अडकिने.
भारती अडकिने.
हां,
बरं बरं बरं. आणि जिल्हा तालुका काय सांगायचं?
परभणी परभणी
परभणी.
परभणी जिल्हा परभणी, तालुका पूर्णा.
हां हां, बरं बरं.
हां,
तुम्ही कधी आला स्वामींच्या सेवेत?
मला बघा चाळीस वर्ष झाली ताई.
हां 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 हां.
मागं एकदा तुम्हाला पाठवला होता ना ते साप हे भेटलेला, एक कासव भेटलेला, मी तुम्हाला सांगितला होता.
हां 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 हां, पा सांगितलं तर सांगितलं तर बरोबर.
हां, अनुभव सांगितला की ते कासव आणखीन पुन्हा आहे ना माझ्या घरी, मी पूजा करतो त्याची.
अरे वा. हां हां.
<laughs> हां, मग त्या दुसऱ्याच्या मोबाईलवरून मी तुम्हाला पाठवलं होतं, म्हणून मी म्हणलं स्वामीच्या नावानं दोनच बिया लावल्या बघा.
हां हां.
मला स्वामी आपल्याला स्वामी फळ भेटलं ना हो.
हो ना हो ना.
आता ते मी चौदा तारखेला अक्कलकोटला गेलतो.
हां हां, कोणती सेवा चालू केली होती तुम्ही?
आ
सेवा आता कोणती केली होती?
आता मी
नित्य सेवाच का?
नितेश वाटवतो.
अहो ताई, तुमचा आवाज नीट येत नाही, खरखर करतोय.
हा तिथून लायता तिथून लायता काय मग?
नित्य नाही म्हणजे तुम्ही एका जागेवर थांबला तर बरं होईल, कारण आवाज कमी जास्त कमी जास्त होतोय ना.
अहो मी सुलापावर आहे की
हां हां हां.
सुलापाहून बोलालो, खाली आवाज येत नाही म्हणून.
हां हां हां.
हा आणि आता वीस तारखेला पुन्हा आणि जायचं बघा अक्कलकोटला, इकडं काशी हे करून यायचं.
अरे वा, अक्कलकोटला जाणार आहे.
हा अक्कलकोट पण अक्कलकोटला गेल्या जर मग मनच बरोबर राहत नाही.
हा.
<laughs>
होय, अरे वा. स्वामींना आठवण येते ना तुमची, त्याच्यामुळे ते बोलवत असतील तुम्हाला.
सगळे स्वामीचे मी संदेश, सगळे संदेश मी ऐकतो. आताच एक मॅडमचं तुम्हाला आणता ना, ते मी सगळं ऐकलं ना.
हां. हां हां हां.
<laughs> हा ते पिंडीला पिंडीवर साप आलेला.
हो हो हो.
हा आताच आताच तिचा गेला की मी लावून बघलो.
हां हां हां.
हा
नाही, खूप सुंदर स्वामींचे चमत्कार असतात ताई.
नाही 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 खरोखर का चाळीस वर्ष झालं मला काहीच कमी करू ना बघा, काहीच.
हो ना हो ना.
मग आता कष्ट तर करा म्हणतात ना महाराज.
हो ना, कष्टाशिवाय फळ आहे का सांगा बरं? कष्ट ही काळ्या दगडावची रेष आहे ताई.
हा मी कष्ट करतो मॅडम,
हो ना हो ना.
खूप कष्ट करतो.
हम्म हम्म.
आता वीस तारखेला पुन्हा जायचे आणखीन एकदा.
हम्म.
मला ते चोळपाचा वाडा, महाराजाचं ते दर्शन, महाराजाचं समाधी अशी मला टकटक दिसत बघा. <laughs>
हां हां हां.
मग शेअर करताना
तुम्ही ते काय केलं होतं ताई, ते तुमच्या घरी कार्यक्रम स्वामींचा ठेवला होता का?
हो कार्यक्रम ठेवलं, श्री स्वामी समर्थाचं ते पोथी वाचलो.
हं. कोणती स्वामी चरित्र सारामृतची का?
हा एकवीस आधी
हां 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 हां. किती दिवस?
एकवीस आधी मी सात दिवस
हां, म्हणजे तुम्ही सात दिवसाचं पारायण केलं होतं.
हा पारायण केलं मी.
हां.
आणि पारायण करून मग म्हणजे लास्टच्या दिवशी मी ते फळ वाटप ठेवलं.
हां हां. मग त्याच्यामध्ये काय तुम्हाला चमत्कार जाणवला का?
हा जाणवला ना. <laughs>
हां हां. म्हणजे काय काय जाणवलं तुम्हाला?
खूप जाणवला, खूप.
हां हां. काय काय झालं पण?
माझे लेकर माझे लेकरं सुखी, मी सुखी, माझे सगळं परिवार सुखी झालं. माझ्या नवऱ्याला दारू सोडली.
अरे वा.
हा <laughs> दारू सोडली. मी ते संदेश दररोज ऐकतात ना ते,
हां हां हां.
पिलेली असो कसे असो ऐकत गेली. मग आता सोडली सोडली पाहिजे ना दारू.
अरे वा, बरं झालं की ताई.
आणि मग मला आता आहे बघा झोप येत नाही. मी नित्यसेवा आहे ना, नित्यसेवा मी जे दोन वाजले तेव्हापासून जे वाचितो ते पुस्तकच पार करतो बघा मी.
हां. अरे वा, दररोज वाचता का तुम्ही?
दररोज वाचतो, दररोज ताई <laughs> संध्याकाळी.
हां हां हां.
मला झोपच येत नाही ना.
हां हां हां.
हा
छान आहे मग स्वामींची सेवा. आणि मिस्टरांची ड्रिंक सुटण्यासाठी काय वेगळी सेवा केली होती का ताई तुम्ही?
आ
मिस्टरांची तुमच्या दारू सुटण्यासाठी काय वेगळी सेवा केली होती का तीच का?
फक्त महाराजाला माझी प्रार्थना होती की मी आता किती लढू, मी किती काय करू, किती संयम राखू, आता तुम्ही माझ्याकडे बघा महाराज.
हां.
मी एवढं एवढंच महाराजाला माझी प्रतिज्ञा होती.
हां, हां.
आता मी लढून लढून मी भाई भिजते, तुम्हाला कळते की नाही, तुमचंच बाळ हो की मी.
हां.
हा, आणि तुम्ही आता मला जरासं तरी माझ्याकडे नजर करून बघा की आज चाळीस वर्ष झाली, मी किती किती संयम राखू.
हां, हां.
महाराजांना ऐकिलं हो,
अरे वाह!
महाराजांना ऐकिलं. आता बघा वीस तारखेला मी चलो.
वीस तारखेला काय?
हा वीस तारखेला आता येईल, त्या वीस तारखेला आमची तयारी आहे. दहा लोकच आमच्या संग, ड्रायव्हरा सगट अकरा.
हां, हां, हां. म्हणजे तुम्ही स्वामींना सांगितलं होतं का मिस्टरांची दारू सुटल्यानंतर मी येते अक्कलकोटला म्हणून?
हो. हा, मी अक्कलकोटला माझी अक्कलकोटला आणि पिठापूरला अक्षयच राहतो मॅडम मी.
होय, अरे वाह!
हा, मला करमतच नाही ना. आता पिठापूरला तिथून आलं की पिठापूरला जायचं बघा.
हां, हां, हां. अरे वाह!
हो, पिठापूर इकडे आंध्रामध्ये आहे ना.
हो, हो, हो.
गेलत्या की नाही?
नाही, नाही. मी नाही तिकडे गेले.
हा हा, आम्ही गेलतो इकडे. आता जायचं रेल्वेनं जायचं, दोन दिवस लागते बघा जायला रेल्वेनं.
हां, हां, हां. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात एवढे स्वामींनी चमत्कार केले आणि महत्वाचं म्हणजे स्वामी तुम्हाला बोलवतायत ताई, त्याच्यामुळे तुम्ही जाताय ना?
हो. नाही नाही, बरोबर. म्हणजे मला करमच ना स्वामी आवड डोळे लावलं तर स्वामीची मूर्त जप करताना मला दिसती ना.
हां, हां, हां.
जप करताना सुद्धा स्वामी मला दिसतात, दिव्यात दिसतात. तुम्हाला काय एक अनुभव सांगू का मी आता?
हां, हां.
लई महाराजाचे अनुभव लई चमत्कार आहे.
हां.
आणि आमचा नातू मुंबईला आहे, मुलगा मुंबईला आहे.
अरे वाह! हां, हां.
ते म्हणसाल असं चिडचिड होतं पोरग नातू म्हणणारा.
हां.
आता मी श्री स्वामी समर्थाचीच बेल ठेवली बघा.
अरे वाह!
तर तुम्ही तिथून फोन लावला, आता आपल्याला तर हायच, आपण स्वामी आपल्या स्वर संगत होतो ना, मग त्याला ती बेल जाव, त्यानं फोन लावला ती स्वामी समर्थाचीच बेल आहे ना.
हां. हां, हां. हो ना, हो ना.
मग आता ते मुलगा सुद्धा स्वामी समर्थ, सून लोक सगळे स्वामी समर्थ असं करायले. पण मी दररोज म्हणतो, बाळा गाडीमध्ये पाऊल टाकला की स्वामीचं नाव घेत जा बरं तू.
अरे वाह!
सगळं मग ऐकतात बघा सगळे ना, ते पण अक्कलकोटला जातात ना.
हां, हां. अरे वाह! म्हणजे तुम्ही तुम्ही घरातल्यांना पण छान सांगितलं की स्वामींचं नाव घेत जा, स्वामींची भक्ती करत जा.
मला करायला हा हा. आणि फोन आला, मी त्याला फोन केला की श्री स्वामी समर्थाचंच नाव आहे ना.
हं. हं. हां, हां, हां. अरे वाह!
पण ते पण मला म्हणतात ना ते.
हां, हां, हां.
हा, मग एवढंच बस झालं ना आपल्याला.
हो ना, हो ना. तेच महत्वाचं आहे ना.
लई महत्वाचं आहे. आता अक्कलकोटला गेल्यानं पोटभर पोटभर दर्शन घेऊन यायचं बघा आता.
<laughs> हो ना, हो ना. स्वामींना पण तुमची खूप आठवण येत असेल म्हणूनच स्वामी तुम्हाला बोलवत असतील ताई.
लई बोलवत असो लई लई.
हां, हां.
मी ऐकत नाही ना, मी जातो, माझं गणगोत पण त्याच्यातच आहे ना सगळं आपलं आपलं.
हो ना, हो ना.
हो.
चालेल.
सेवेला जायचं, पिठापूरला जायचं, दिंडोरीला जायचं. <laughs>
हां, हां.
हो. <laughs>
नाही, छान आहे, खूप छान आहे ताई. तुमची भक्ती पण निस्वार्थ भावनेची आहे, त्याच्यामुळे स्वामींनी तुम्हाला सुंदर अनुभव दिले. तुमच्या ज्या अडचणी होत्या त्यातून स्वामींनी तुम्हाला बाहेर काढलं.
ताई, मी दोन बिया लावल्या होत्या स्वामीच्या नावानं.
हां.
त्या शेजाऱ्यानं नेऊन नेऊन एकवीस एकवीस फळ राहिलं होतं, भलं भारी भारी दहा दहा किलोचं.
हां, हां, हां.
तर तुम्हाला ती शेअर केलं होतं बघा, आलंय की ना आलंय की.
आले आले, मी पाहिलं ना, ते केळी वगैरे ठेवलेलं होतं ना.
हा हा, छान आहे म्हणून जिलबी पेढा ते सगळं सगळं ठेवलं होतं मी.
हां, हां, हां.
हो, त्यात ठेवलं होतं. म्हणजे नेमकीच मी देवाहून आलो होतो ना.
हां, हां, हां.
तेरा तारखे चौदा तारखेला गेलो होतो आम्ही, चार पाच दिवसाला आलो. तुम्ही ते पारायण केलं आणि पारायण करून सनी लगेच वाटप केलं, फळ वाटप.
हां, हां. मी अनुभव शेअर करते ताई तुमचा.
हो. हां हां, माझं नाव भारतीबाई आहे ना.
हो, हो, हो.
हां हां, हो हो.
चालेल, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो. हां. <laughs>
चालेल, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी जर एखाद्या भक्तांच्या आयुष्यात आले ना की असे भक्तांच्या आयुष्यामध्ये असणारे प्रत्येक दुःख संकटे हे दूर करत असतात आणि सुंदर सुंदर अनुभव देत असतात. तर या ताईंचे जे अनुभव होते ते मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले ते अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी भक्त वाढवायचे आहेत. कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे. जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे स्वामींनी दिलेले अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. तर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव शेअर करायचे आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.